नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण माझी आई या विषयावर दहा ओळींचा निबंध पाहणार आहोत. माझ्या आईचे नाव अर्चना आहे. माझी आई एक गृहिणी आहे. ती छान स्वयंपाक करते. ती रोज लवकर उठते व सर्व कामे करते. ती खूप प्रेमळ, दयाळू आहे. ती रोज आमचा अभ्यास घेते. आजी आजोबांची काळजी घेते. ती खूप शिस्तप्रिय आहे. तिला पुस्तके वाचायला आवडतात. ती आमच्यासाठी नवनवीन पदार्थ बनवते. अशी माझी आई माझ्यासाठी देवासमान आहे.
धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. हा निबंध आवडला की नाही हे कमेंट करून नक्की सांगा.